राजकारणामध्ये हार जीत ही काही नवीन नाही आहे आम्ही अनेक निवडणुका हरलो आणि अनेक निवडणुका जिंकलो फक्त माणसातला कार्यकर्ता कधी मिळाली नाही आणि राजाभाऊ सारखा कार्यकर्ता पराभवाना खचून न जाणारा कार्यकर्ता आहे आत्ता आपण बघितलं असं की एक्कावन्न हजार सदस्य पराभव झाल्याच्या नंतरसुद्धा बारशे दें तालुका भारतीय जनता हे काही फार हे नाही आहे त्याचा अर्थच त्यांची जी सक्रियता आहे ती सक्रियता दर्शवती आणि भारतीय जनता पार्टी चांगल्या कार्यकर्त्याकडं नजर ठेवून असती आणि जेव्हा तुझं संधी मिळत त्या ठिकाणी त्या कार्यकर्त्याला जरूर लावलं ला जातं मी स्वतः त्यांना अत्यंत जोडून रोखतो मुद्दाम मी प्रस्ताव आकडा करून त्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी आलो आणि कार्यकर्त्याचा संच बघितला मला असं वाटतं की त्यांच्या राजकीय भविष्यावर कुठल्याही प्रकारचं प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची गरज नाही राजकारणात भविष्य त्यांना चांगलं आहे आणि पार्टी जरूर त्यांची दखल घेईल असं मला स्वतःला वाटतं दोन महिने चार महिने अजून जाऊ द्या ज्याला निवडून दिलं ना त्यांचं तर आता यांच्या मुकाबल्यात एक वर्ष भारताने दिमवला राजाभाऊ राऊतना निवडून गेल्याच्या नंतर पहिल्या एक वर्षामध्ये बार्शी विधानसभा मतदारसंघासाठी काय आणलं आणि आता राजाभाऊ राऊत आमदार नसताना बार्शी मतदारसंघासाठी काय आलं याची तुलना करणारी आपली जनता आहे मतदार इतका भोळा नाही आहे आणि मग वर्षभराच्या बाद लोकांच्या लक्षात येईल की आपली केवढी मोठी होती आणि जर आपल्याला या ठिकाणी पुन्हा नव्यानं या ठिकाणी जिल्ह्याच्या तालुक्याच्या था विकासासाठी दोन्ही सरकार आपलं असल्याच्या नंतर जर या ठिकाणी काही आणायचं असेल तर राजागुराव सरकार कार्यकर्ता आणि अशा कार्यकर्त्याला पार्टीनं पुढं करावंच लागणार आहे मी स्वतः त्यांचा समर्थ आहे तुम्ही चिंता करू नका पुढचं भविष्य राजावरती चांगलं